डॉक्टरांनी दिलेलं कॅल्शियमचं औषध खूपच घट्ट आहे. कानाला ते पिताना त्रास होतो, तर ते मी कसं देते? तर त्याआधी कानाची मस्त झोप झाली होती, तो एकदम फ्रेश दिसत होता. तर त्याला मस्त झोळीतून बाबांनी काढलं आणि आजीकडे दिलं. तो आजीकडे होता तरी पण तो सारखा माझ्याकडे बघत होता. तो आता मला इतका ओळखायला लागला की त्याला असं वाटतं की हिने माझ्यापासून दूर जाऊच नाही, सारखं माझ्याजवळच असावं. आणि यावरच आमची चर्चा चालू होती की त्याच्यामध्ये तीन महिन्यात झालेले किती बदल आहे ते, आणि त्याचे बदल बघून मस्त पण वाटत होतं. त्यानंतर मग त्याच्या औषधांची वेळ झाली होती. त्याला मी जन्मापासून डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं औषध रेग्युलर देते. त्यात कॅल्शियमचं दोन टाईमला देते आणि ते औषध खूपच घट्ट आहे, त्यामुळे त्याला ना पिताना थोडासा त्रास होतो. तर मग मी त्याला औषधात थोडंसं माझं दूध मिक्स करते आणि मग ते मी त्याला देते, त्यामुळे ते त्याला पिताना सोपं जातं. कानाला सांभाळायला आता दोन दोन आज्या आहे, त्याच्यामुळे त्याची थोडीशी जास्त मज्जा पण चालू आहे आणि नाटकं पण वाढली. आधी तो लवकर झोपायचा, आता त्याला बारा वाजल्याशिवाय झोपच येत नाही, त्यामुळे सगळ्यांना जागं राहावं लागतं. बळच बळच त्याची मालिश करून त्याला झोपावं वाटतं, पण तो काही झोपतच नाही. त्याला बाराचा काटा तर त्याचा फिक्स झालाय, बारा वाजले का मगच तो झोळीत जातो. असो, आता सवय पण झाली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.